तर हिवाळी अधिवेशनाचे सूप वाजलेलं आहे. खात्याविनाच मंत्र्यांचा अधिवेशनामध्ये सहभाग होता. देशमुख सूर्यवंशी हत्या प्रकरणाचे तीव्र पडसाद हे हिवाळी अधिवेशनामध्ये बघायला मिळाले. महायुतीचं आणि Devendra Fadnavis तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेल्या सरकारचं पहिलंच अधिवेशन हिवाळी अधिवेशन आणि या हिवाळी अधिवेशनाचं सूप वाजलंय. या अधिवेशनामध्ये विरोधकांनी विरोधी पक्षनेता नसताना सुद्धा बीड परभणीमध्ये घडलेल्या देशमुख आणि सूर्यवंशी हत्याकांडाचे प्रकरण हे चांगलंच तापवलं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या प्रकरणातील दोषींना कठोर शिक्षा करण्याचं आश्वासन सुद्धा दिलंय.
मी या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, हा जो काही गुन्हा घडलाय याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल. आपण वारंवार वाल्मिक कराडचं नाव घेतलं म्हणून नाव घेऊन सांगतो की या गुन्ह्यामध्ये एका गुन्ह्यात तर त्याचा पुरावा दिसतोच आहे, त्याच्यावर कारवाई होणारच आहे, पण याही गुन्ह्यामध्ये जर वाल्मिक कराड बद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कोणाकोणासोबत फोटो आहे, सगळ्यांसोबतच आहे, आमच्यासोबत आहे, यांच्यासोबत आहे, पवार साहेबांसोबत आहे, सगळ्यांसोबत आहे, कोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल.
हे अधिवेशन आशिष म्हणाला नव्याने सरकार स्थापन झाले, पण आमचं महायुतीचं सरकार कंटिन्यू झाले आहे. टीम तीच आहे, मॅच नवीन आहे ना. आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री म्हणून कामकाज सुरू झालंय महायुती सरकारचं आणि अधिवेशन देखील अतिशय यशस्वीपणे पार पडलेलं आहे.
तर हिवाळी अधिवेशनामध्ये नव्या सरकारविरोधात विरोधकांनी हल्लाबोल करण्याची रणनीती आखली असली तरी त्याला सत्ताधाऱ्यांनी चोख प्रत्युत्तर दिलंय. मंत्रिमंडळात जुने खेळाडू असून मॅच नवी असल्याचं Eknath Shinde यांनी सांगितलंय. तर विधानसभा निवडणुकीत महायुतीनं बंपर विजय मिळवला असून माझ्या संघातील खेळाडूंनी विश्वचषक जिंकल्याचं सांगत आता आपण कोणत्याही आव्हानांना सामोरं जाणार असल्याचा विश्वासही व्यक्त केलाय.
आम्ही तर मग वेगळ्या परिस्थितीमध्ये सरकार तयार केलं आणि मग आम्हाला माहिती होतं की पुन्हा निवडून यायचं असेल तर ट्वेंटी ट्वेंटीची मॅच खेळावी लागेल आणि म्हणून सगळे बॅट्समन मैदानात उतरवले आणि अशी बॅटिंग केली की आम्ही विश्वचषक जिंकलो आणि चॅम्पियन म्हणून या भागामध्ये आलो.
हिवाळी अधिवेशनाच्या सूप वाजताना विधानसभा अध्यक्षांनी कामकाजाची माहिती देताना एकूण एकोणीस विधेयके सादर झाल्याचं सांगितलंय. त्यापैकी सतरा विधेयके मंजूर केली गेली आहेत. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन हे तीन मार्चला मुंबईमध्ये होणार आहे, अशी ही माहिती विधानसभा अध्यक्षांनी दिली आहे.
मी खालील घोषणा करतो. राज्यपालांना अ- अशी शिफारस करण्याचे ठरले आहे की महाराष्ट्र विधानसभेचे पुढील अधिवेशन सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी विधान भवन मुंबई येथे घेण्यात यावे. विधानसभेचे अधिवेशन संस्थगित करण्याबाबत घोषणा. सभागृहासमोरील कामकाज आता संपले आहे. राज्यपालांकडून पुढील प्रमाणे संदेश आलेला आहे. मी सी पी राधाकृष्णन, महाराष्ट्राचे राज्यपाल, भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद एकशे चौऱ्याहत्तर खंड दोन खंड उपखंड क द्वारे मला प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून याद्वारे शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या सभागृहाच्या बैठकीच्या समा समाप्तीबरोबरच महाराष्ट्र विधानसभेचे अधिवेशन संस्थगित करीत आहे. यानुसार विधानसभेचे अधिवेशन आता संस्थगित झाल्याचे मी जाहीर करतो.